आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज उमदी तालुका जत येथे श्री मलकारसिध्द देवस्थानच्या यात्रेनिमित्त आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भेट देऊन पालखीचे दर्शन घेतले. तसेच सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची सोय आमदार गोपीचंद पडळकर साहेब युथ फाउंडेशनतर्फे करण्यात आली होती. यावेळी साहेबांनी महाप्रसादाचे वाटप करून आस्वाद घेतला. सोबत युवा नेते संजय तेली, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, युवा नेते अनिल पाटील, राजू कमतगी तसेच सर्व मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.